श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे gurupratipada. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये अनेक गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. मराठी महिन्यात येणाऱ्या तिथी, त्या तिथींवर साजरे केले जाणारे सण, उत्सव, व्रत, वैकल्य यांचे महात्म्य वैशिष्ट्यपूर्ण आहे. माघ महिना हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक व्रत, सण तसेच काही तिथी विशेषत्वाने साजऱ्या केल्या जातात. त्यापैकी एक म्हणजे माघ पौर्णिमा झाल्यावर येणारी माघ वद्य प्रतिपदा. या दिवशी gurupratipada असते. ब्रह्मांड नायक असलेल्या दत्तगुरूंचे अनेक अवतार, अंशावतार झाले. प्रथम श्रीपाद श्रीवल्लभ त्यांच्या दिव्य अवतारानंतर दत्तगुरूंचा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा अवतार झाला. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला अतीव प्रेमादराने श्री gurupratipada संबोधले जाते. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. श्री gurupratipada हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. याच पुण्यवान तिथीला अनेक उत्सव असतात. अशा सर्व सुयोगामुळे gurupratipada ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरु संप्रदायामध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी होते. gurupratipada या दिवशी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळीवनात गुप्त झाले. निजगमनात जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गंगापूर येथे सेवेकरता ठेवल्या. म्हणून हा उत्सव गाणगापूरला खूप भव्य दिव्य स्वरूपात साजरा होत असतो. हा दिवस श्री क्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्ण तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय, काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री gurudevadatt लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे आहे म्हणूनच सेवा करणे असेही नाही, कारण की आपण फक्त सेवा जरी केली ना तर आपल्याला जे गोष्ट पाहिजे ती गोष्ट स्वामी महाराज आपल्याला देतात. आपण आईकडे एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करत असतो, पण ती गोष्ट जर आपल्यासाठी चांगली नसेल तर ती आई आपल्याला ती गोष्ट देत नाही. तसेच स्वामी महाराजांचे, स्वामी माऊलींचे देखील आहे. त्यामुळे अगदी मनापासून श्रद्धेने सेवा करा. तुम्ही फळाची चिंता अजिबात करू नका. तुम्हाला जी गोष्ट पाहिजे आहे आणि जी तुमच्यासाठी योग्य आहे ती स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच देतील. आता या गुरुप्रतिपदेच्या दिवशी गुरुवार देखील आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल.
या दिवशी सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपण श्री gurudevadatt श्री gurudevadatt या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. आता या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि याच पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या, लाल किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता या दिवशी आपल्याला तुळशी मातेची देखील पूजा करायची आहे. तसेच उंबरठ्याचं लेपन देखील आवर्जून करावं. तसे तर आपण गुरुवारी देखील उंबरठ्याचं लेपन करत असतो, पण या दिवशी gurupratipada देखील आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अगदी दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. तसेच आपण तुळशीजवळ देखील एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीभोवती देखील आपण रांगोळी काढायची आहे. तसेच आपण कच्चं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे कच्चं दूध हळद आपण तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तुळशीजवळ बसून आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. यामुळे तुळशी मातेचा आपल्याला आशीर्वाद मिळतो, माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो व आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच आपण गुरुवारी अगदी तुळशीला कच्चं दूध आणि हळद अर्पण केलं तर आपली आर्थिक टंचाई देखील दूर होण्यास मदत होत असते. आता यानंतर तुळशीच्या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा मनोकामना तुम्ही तुळशी मातेजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो की ती खूप दिवसापासून पूर्ण होत नाही तर ती इच्छा देखील तुम्ही तुळशी मातेजवळ या दिवशी नक्कीच व्यक्त करू शकता. आता या दिवशी आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगदी तुम्हाला दिवसभर दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर दिवसभर देखील तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. तर आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपण मातीची पंती ठेवायची आहे किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता यानंतर आपल्या घरामध्ये जर स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्यांना आपण अभिषेक करायचा आहे. अगदी मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटोची पूजा सेवा केली, फोटो स्वच्छ पुसून घेतला तरी पण चालेल. मूर्ती असेल तर अभिषेक करत असताना आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. जप करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे किंवा फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यावा. त्यानंतर आता स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. तसेच आपण हिना अत्तर लावायला विसरायचं नाही. आता यानंतर आपण नवीन वस्त्र देखील स्वामी महाराजांना परिधान करू शकता. तसेच या दिवशी नैवेद्य बनवणे याला देखील खूप महत्त्व आहे. तर आपण नैवेद्य बनवू शकता. मग अगदी डाळ भात, चपाती आणि घेवड्याच्या शेंगा या दिवशी बनवायला विसरायचं नाही. मग जो श्रावणी घेवडा असतो त्याची भाजी देखील तुम्ही बनवू शकता.
हा नैवेद्य आपण सकाळी बनवायचा आहे. तसेच संध्याकाळी आपण बेसनाचे लाडू बनवू शकता, कारण की जेव्हा महाराज जात होते तेव्हा त्यांच्या भक्तांनी त्यांच्यासोबत बेसनाचे लाडू दिले होते. त्यामुळे या दिवशी बेसनाचे लाडू बनवणे याला खूप महत्त्व आहे. आता या दिवशी gurucharitraparayan देखील भरपूर ठिकाणी केलं जातं किंवा संक्षिप्त गुरुचरित्र देखील पठण करत असतात. पण आपल्याकडे वेळ नसतो, घरामध्ये लहान बाळ असतं किंवा बाहेर काही कामासाठी जावं लागतं, मग ऑफिससाठी असेल किंवा इतरही काही कामासाठी जावं लागतं, तर अशा वेळेस आपल्याला वेळ मिळत नाही. मग अशा वेळेस आपण स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची कोणती सेवा करावी, तर आपण एकश्लोकी गुरुचरित्र पठण करायचं आहे. आता हे पठण करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे. तसेच मुख्य दरवाजा असेल तर तो उघडा ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता घराबाहेर जाईल व सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तसेच पूजा करण्याच्या अगोदर घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा गोमूत्र नसेल तर आपण पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घराची शुद्धी होत असते आणि यानंतर केलेली पूजा ही सफल ठरत असते. भरपूर वेळा आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा घरामध्ये नकारात्मक देखील बोलत असतो, तर हे सर्व नष्ट होण्यासाठी, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होण्यासाठी आपण अगोदर हे करून मगच आपण सेवेला सुरुवात करायची आहे. आता एकश्लोकी गुरुचरित्र अत्यंत साधं आणि सोपं आहे. अगदी तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. तर एकश्लोकी गुरुचरित्र असे आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पाटपीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला, विलुवाडीचे संगमा, तेथून मठ गणगापुरी, वसे वारी दिनांची श्रमा. आपण एकश्लोकी गुरुचरित्र पठण केल्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे संपूर्ण फळ मिळत असते. त्यामुळे या दिवशी आपण एकश्लोकी गुरुचरित्र आवर्जून पठण हे करायचेच आहे. तसेच आपण गुरुचरित्रमधील या दिवशी 51वा व 52वा अध्याय देखील पठण करायचा आहे. अगदी पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या, श्रवण देखील करू शकता, पण या दिवशी आपण या सेवा करायच्याच आहे. तसेच ज्यांना एकश्लोकी गुरुचरित्र पठण करणेही शक्य होत नाही तर त्यांनी या दिवशी आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा श्री gurudevadatt श्री gurudevadatt किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. अगदी आपण जप कधीही करू शकता, घरामध्ये कोणतंही काम करत असताना जप केला तरी पण चालेल. फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसजसा जप वाढत जातो तसतशी आपली परिस्थिती सुधारत जाते व 6 लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. त्यामुळे आपण या दिवशी श्री gurudevadatt श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जेवढ्या वेळात जप करता येईल तेवढ्या वेळात जप करायचा आहे. तसेच जवळपास जर केंद्र असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही सेवा नक्कीच करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.